Kokansad Live celebrate करतंय 10वा वर्धापन दिन. घेऊन आलाय खास फोटोग्राफी स्पर्धा. यंदाच्या वर्धापन दिनानिमित्त बदलतं कोकण ही आमची थीम आहे. कशी असेल स्पर्धा? ही स्पर्धा खुली आहे. वयाची कोणतीही अट नाही. बदलतं कोकण या आमच्या थीमला साजेसा फोटो असावा. चांगली क्वालिटी सुद्धा आवश्यक. एकच फोटो पाठवावा. हे फोटोज 7729696037 या व्हॉट्सॲप नंबरवर पाठवावेत. फोटो पाठवताना पूर्ण नाव, पत्ता, वय, मोबाईल नंबर याची माहिती असणं आवश्यक. फोटो पाठवण्याची 20 फेब्रुवारी शेवटची तारीख. विजेत्यांना आकर्षक बक्षिसं. प्रथम क्रमांक 3000 रुपये आणि सन्मान चिन्ह, द्वितीय क्रमांक 2000 रुपये आणि सन्मान चिन्ह, तृतीय क्रमांक 1000 रुपये आणि सन्मान चिन्ह. क्रिएटिव्हिटीला चालना द्या. फोटोग्राफी स्पर्धेत सहभागी व्हा.